अपक्ष एक ब्रेकिंग न्यूज आहे बारामती अॅकोचे उपाध्यक्ष म्हणून आपण एकीकडं महाविकास आघाडीचं पॅनल आहे आणि एकीकडं मायुतीचं पॅनल आहे मायुतीच्या पॅनलकडं आपण आज उपस्थित होता प्रचाराच्या शुभारंपार याच्यामध्ये पक्षीयाचं काही विषय नाही आहे कारण शेवटी संस्था एक वेगळं माध्यम आहे आणि राजकारण आणि पक्ष वेगळं माध्यम आहे त्याच्यामध्ये कुठलाही पक्ष विरहित शेवटी शेतकऱ्याला पक्ष नसतो ुबा उत्पादकाला पक्ष नसतो कारण कुठल्याही संस्था चालत असताना तिथं चांगली संस्था कोण चालवली याच्याकडे लोक बघत असतात त्याच्यामुळं ह्या सगळ्या पक्षाची ही संस्था आहे कुठल्या एका पक्षाची संस्था नाही आहे किंवा तो कारखाना नाही आहे त्याच्यामुळं इथं पक्षीय राजकारण तुम्ही आणू नये अशी आमची कृपा करून विनंती आहे शेवटी कारखाना संस्था त्या त्या सभासदाच्या सेल्सवरती किंवा त्याच्या भागमंडळावरती उभं राहत असते त्यावेळेस तिथं पक्ष नसतो सगळ्या पक्षाचे सभासद त्या संस्थेचे मालक असतात त्याच्यामुळे ह्या संस्थेमध्ये सुद्धा आम्ही पक्षीय राजकारण म्हणून बघत नाही की कोण सक्षम तिथे चालू शकतो आदिनाथ कारखान्याच्या आज जर वातावरण बघितली तर अतिशय बिकट वातावरण आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा संजय मामा सारख्या माणसानी ती धनुष्य प्यालयाचं धाडस दाखवलंय कारण इथं तुम्ही बघितलं असेल की तालुक्यामध्ये ज्या ज्या कारखान्याच्या संस्था ताब्यात गेल्या तिथं तिथं आर्थिक अडचणी येत गेल्या आणि त्या संस्था अडचणीत आल्या परंतु गेली एकोणीस वर्ष वीस वर्षे मी संजय मामा शिंदे यांचा जे कुठलीही संस्था चालवत असताना तो अनुभव बघितला आहे अतिशय टेक्निकली माणूस आहे हुशार आहे आणि आमची खात्री आहे की संजय हे कारखाना चांगला चालवू शकतो म्हणून मी पक्षीय राजकारण सोडून संजय मामाच्या पाठीमागं आदिनाथ बचावासाठी ठामपणे उभा आहे आता प्रचाराच्या सुबर, शुभारंभ शुभारंभाच्या भाषणामध्ये आपण आदिनाथ कारखान्याच्या अधोगतीत जबाबदार कोणाला धरलो होतो अधोगतीच्या जबाबदारला मी कुणालाच धरत नाही कारण मी सुद्धा तिथे व्हाईस चेअरमन म्हणून काम केलेलं आहे ज्या त्या वेळेच्या परिस्थितीत ज्या त्या वेळेच्या सगळ्या गोष्टी आता मी इथे बोलणार नाही कारण सगळे त्याच्यामधनं फिरून गेलेले आहेत त्यामुळे कोणीही व्यक्ती त्या अधिनातला अधोगती आणायला जबाबदार नव्हतं परंतु ज्या वेळेस कारखाना बँकेने सरपेस खाली ताब्यामध्ये घेतला आणि ताब्यामध्ये घेताना पुन्हा त्याची जाहिरात आली तो कारखाना बारामती अग्रोनी त्या ठिकाणी टेंडर कोट केलं त्याच्या परिस्थितीपासून ती मी परिस्थिती आतापर्यंतची मला सांगणं क्रम प्राप्त आहे म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टीचा लेखाजोखा केला की इथपर्यंत बारामती अग्रोला कारखाना जाणे इतपत एक चांगले दिवस करमाळ्यातल्या शेतकऱ्यांना बघायला मिळाले असते अशी आमची खात्री होती कारण रोहित पवारासारखा का एक अतिशय मुसद्दी माणूस की जज एक टेक्निकली आर्थिक आणि अतिशय व्यवसायामध्ये हुशार असणारा एक उद्योगपती आमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा होता म्हणून आम्ही हे चालवणार होतो ह्याची आम्हाला खात्री होती म्हणून आम्ही आदिनाथमध्ये या ठिकाणी भाग घेतला आणि तिथं उतरला सध्याचे आमदार विद्यमान आमदार नारायण आबा पाटील यांच्यावर तुम्ही आता भाषणादरम्यान जोरदार टीका केली ना नाही टीका अजिबात नाहीये मी वास्तव सांगितलंय मी कुठल्याही कुणावरती राजकीय टीका केलेली नाही मी ते आमच्या पक्षाचे आमदार आहेत आज आदरणीय पवारसाहेबाच्या नेतृत्वाखाली आम्ही पण त्यांचं काम केलेलं आहे कारण पवारसाहेब हे महाराष्ट्राचे देशाचे नेते ते आमचे आदरणीय आदरस्थान आहे आणि त्या पक्षामधून उमेदवारी मिळाल्यानंतर आम्ही सगळे राजकीय आमचे जे काही मतभेद होते ते बाजूला ठेवले आणि त्या बाजूला ठेवून आम्ही आदरणीय नारायणबा पाटलाला प्रचंड मताधिक्य माझ्या गावासही अख्ख्या भागामध्ये आम्ही चांगल्या मताधिक्य त्याला निवडून आणलेले त्यामुळं हिथं पक्षीय राजकारण अजिबात नाहीये फक्त व्यक्ती म्हणून ज्या ठिकाणी जो मला अनुभव आला तो अंधो आख्या तालुक्याला माहिती आहे आणि सगळ्या सभासदांना पण माहिती आहे आणि बारामती अग्र एकोणीस वर्ष करमाळ्यामधला उसणी येते कुठल्याही सभासदाला विचारा हि तर आम्ही तिथं राजकारण करत नाही हा भाजपचा आहे हा सेनेचा आहे हा विरोधातला आहे मला शिव्या देणाऱ्या लोकांचा सुद्धा उसमी टायमिंग नेलेला ने आहे आणि त्याच्यामुळं संस्था कशी चालवायची त्याचं बाळकडू आम्हाला करमाळ्यामधनं जयवंतराव जगतापांनी दिलेलं आहे आणि माझं सगळ्यात महत्वाचं की मी गेली एकोणीस वर्ष कशी काम करतोय मी चार कारखाने चालवतोय त्याचा आम्ही खालचं मॅनेजमेंट एच एन टीचं बघतोय ऊस उत्पादकाचं मॅनेजमेंट बघतोय आणि त्याच्यामुळं मला तो परिसराचा सगळा माहीत असल्यामुळं मी तुम्हाला त्या ठिकाणी ठामपणे बोलू शकतोय जसं दादाने अशी टीका केली की के श्री कोरघाटाचे नारायण पाटील आहे मग तो मी रोधकाची भूमिका कशी करतो मी आता तुम्हाला सांगितलं की मी दशरथ देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी ज्या पद्धतीनं काही गोष्टी माझ्याबद्दल बोलले ते वस्तू तिथे बोलले की सुभाष गुळवे म्हणून ते बोललेले नाही एक बारामती अग्रो सारखे सक्षम कारखाना त्या ठिकाणी येत होता आणि ते येत असताना दशरथ अण्णाचा सुद्धा आम्हाला सपोर्ट होता त्यांनी सुद्धा रोहितदादाला सांगितलं होतं की दा दादा तुम्ही कारखाना घ्या आम्ही सहकार्य करू त्याच्यामुळं जे ज्यांनी काही आदिनाथमध्ये सत्ता उपभोगली त्या सगळ्यांचं आदिनाथबद्दल अतिशय मत चांगलं होतं कारण ही संस्था चालावी उर्जित अवस्थित घ्यावी अशीच सगळ्यांची भावना होती आणि त्याचा अनुषंगाने उलट दशरथ का तर विरोधातल्या तुम्हाला सांगतो हे जे प्रमुख आहेत तरी सुद्धा त्यांनी वास्तव सांगितलं म्हणजेच आदिनाथ चालाव ही त्यांची आज ही भूमिका आहे आणि आमच्या सगळ्यांची तीच भूमिका आहे सत्ता पुन्हा आज तुम्हाला सांगतो आम्ही हळगाव कारखाना की जो रोहित पवार यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी आम्ही घेतला कारण रोहित पवार त्या परिसराचं नेतृत्व करतायत आणि तो हळगाव कारखाना घेतला बारामती अॅग्रोचं आम्ही जवळजवळ एक्सपान्शन केलं म्हणजे करमाळ्या तालुक्यात आम्ही इकडून शिनाचा पट्टा हळगाव कारखाना आणतोय बारामती अग्रो कंदरपर्यंत कारखाना आणतोय वास्तविक पाहता हा कारखाना फक्त चालावा आणि चालावा तो संजय शिंदेच चालवू शकतो संजय मामाच्यात मध्ये धमक आहे धमक असण्यापेक्षा त्याच्याकडे ते नॉलेज आहे अर्थकारण त्याला माहिती आहे स्वतः ते त्याच्यामध्ये मजबूत आहेत आणि म्हणून एक संस्था संजय मामाच्या नेतृत्वाखाली तालुक्यातली चालली पाहिजे म्हणूनच आमचं इथं आमचा कारखान्याशी पूर्ण इंटरेस्ट आधीनाचा गेलेला आहे बारामती त्याच्यामुळे जो संजय मामा या ठिकाणी उचललं नाही ते धनुष्यबाण फेलण्याची ताकद त्याच्यामध्येच आहे आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की आता बाद झालं झालं ते झालं आणि शेवटची आणि पहिली संधी या आदिनाथच्या माध्यमातून लोकांना मिळालेली आहे आणि त्यांचं जर सोनं करायचं असेल ती जर संस्था वाचवायची असेल फक्त संजय मामा शिंदेच वाचवू शकतो ह्याची खात्री आम्हाला आहे म्हणून मी मामाच्या मागे खंबीरपणे बारामती न्यायालयात काही नुकसान भरपाईचा आहे आम्हीच दावा दाखल केलेला आहे बारामती अॅग्रो त्याच्यामध्ये दावा दाखल केलेला आहे त्याच्या आम्ही सगळे प्रक्रिया चालू केलेली आहे कारण आमचं आम्हाला ज्या पद्धतीने नुकसान आहे आर्थिक नुकसान आहे आमचं मानसिक नुकसान आहे त्याच्यामध्ये मी आम्हाला दावा दाखल केलाय दावा ह्याच्यासाठी दाखल केलाय की सगळी प्रक्रिया लास्ट स्टेपला आली होती वास्तविक पाहता हे बँकेची जबाबदारी आमच्या ताब्यामध्ये कारखाना द्यायची होती तरी देखील तिथं एम डी आ एम डीची मदत घेतली गेली तर बँकेने सुद्धा स्वतःहून तो कारखाना हो। त्यांच्या ताब्यात असल्यामुळे त्यांनी आमच्या ताब्यात द्यायला होता पाहिजे होता ह्याच्यामध्ये राजकीय कुठल्याही गोष्टी यायला नव्हता पाहिजे तरी पण बँकेने त्याच्यामध्ये थोडस हलगर्जीपणा केला आणि तिथं ची सही घ्यायला लागली एम डीची सही असताना तिथं नारायण पाटलांनी त्याला येऊ दिलं नाही कारखाना मी चालवणार आहे आम्ही इथं तुम्ही थांबायचं नाही अशा पद्धतीचं तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी बघितलं असेल मी सुद्धा आम्हाला त्याच वेळेस म्हणलं आबा मी इथला सभासद आहे नंतर जबाबदार सभासद आहे त्याच्यामुळे